Good afternoon everyone, happy Rakshabandhan. So आज मी लेट ब्लॉगला स्टार्ट केलेला आहे. आज आता वाजले आहेत साडेपाच आणि इथे बघा मयूरची तयारी झालेली आहे आणि अ, चिमूची तयारी झालेली आहे. लेट रक्षाबंधन करणार आहोत आम्ही, कारण च- तक्षवीची तब्येत ठीक नव्हती त्यामुळे. आणि अ, मग आम्ही विचार केला की तिला जसं कम्फर्टेबल होईल तिच्यानुसार आम्ही हे करणार. सो आता आम्ही त्या मयूरला आधी राखी बांधणार आहोत, म्हणजे तक्षवी मयूरला राखी बांधेल, तिच्या डॅडाला फर्स्ट राखी बांधेल आणि त्याच्यानंतर आम्ही मयूरच्या बहिणीकडे म्हणजे माझ्या नंदेकडे जाणार आणि त्याच्यानंतर मी माझ्या फॅमिलीकडे म्हणजे माझ्या आई वडील माझ्या भावाला राखी बांधायला जाणार आहोत. सो स्टे ट्यून, मला सांगा. आणि हा माझा आजचा लुक आहे, कसा वाटला सांगा. सिम्पल सोबर मी केलेला आहे जास्त, आणि मी साडी वगैरे काही घातली नाही आहे कारण कम्फर्टेबल होत नाही आहे मला. अ, त्यात तक्षवी आजारी आहे त्याच्यामुळे ती फक्त माझ्याकडेच राहते. सो मला साडी कम्फर्टेबल होणार नाही आहे, त्याच्यामुळे मग मी विचार केला मी ड्रेसच घालते. So stay tune. नाही, हे बघा तक्षवी. <laughs> हाय, से हाय सोना, हाय. ओ <laughs> हा फ्लँकिश डा, फ्लँकिश डा, फ्लँकिश, फ्लँकिश. <laughs> सोना हाय. <laughs>
तक्षवी इथे तिच्या डॅडाला राखी बांधत आहे. ती फर्स्ट टाइम राखी बांधते आहे आणि तिचं फर्स्ट रक्षाबंधन हे ती थ्री मंथ्सची असतानाच झालेलं होतं, पण तेव्हा मी माझ्या आईकडे होते. हे सगळे करून आम्ही आलो पूजाच्या घरी, म्हणजेच माझ्या नंदेच्या घरी.
बर बर बर
आणि इथे बघा दोघे भाऊ बहिणींनी आपापल्या
बाळ कसं रडते?
नको नको ग, नाही नाही, मामा आहे ग, मामा आहे, बर मामा आहे,
मुलींना घेतले आहे आणि वेदू मामाला घाबरते आहे, त्याला बघून ती रडायला लागली आहे.
बर बर बर
मामा आहे, मामा आहे. लाईट दाखव तिला, लाईट दाखव, लाईट दाखव.
लाईट बघ, लाईट बघ, लाईट बघ.
लाईट बघ, लाईट बघ, लाईट बघ. मला कोणीतरी घ्या, काय करत माझा.
बर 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 बर, नाही नाही, बर बर, नाही, हे घाबरली.
हात लाव.
मला घेतला.
ये ये.
ती गाडी गाडी त्या अक्षयला पण
त्यानंतर आम्ही राखी बांधून घेतली, पूजाने मयूरला आणि वि-, मी विशालला, कारण त्यानंतर मला माझ्या घरी जायचे होते माझ्या भावाला राखी बांधायला आणि त्याचबरोबर मला तक्षवीला डॉक्टरकडे घेऊन जायचे होते. इथे वेदूची मस्ती चालू आहे आणि तक्षवी शांत बसली आहे. कसं असतं ना लहान मुलांचं, स्वतःच्या घरी किती खुश आणि किती आनंदी असतात आणि अनोळख्या ठिकाणी गेले की शांत होऊन जातात. तसे तिच्या आत्तूचे घर आहे, ते अनोळखी नाही आहे, बट ती खूप दिवसातून आली आहे, त्यामुळे कदाचित ती शांत आहे आणि त्यात तिची तब्येतही ठीक नाही आहे. यानंतर आम्ही फोटोशूट केले. त्यानंतर आम्ही माझ्या घरी गेलो. मला तिथे फोटो व्हि-, फोटो व्हिडिओ शूट करता आले नाही, कारण तक्षवीला मी डायरेक्टली घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले आणि ती रडतही होती, म्हणून मी डायरेक्टली राखी बांधतानाचेच व्हिडिओ काढलेले आहेत. इथे तक्षवी सिद्धूला आणि पिल्लूला राखी बांधणार आहे, मी दादाला आणि वहिनी मयूरला राखी बांधणार आहे आणि त्रिशा तिच्या डाडाला राखी बांधणार आहे. काही कारणास्तव माझा राखी बांधतानाचा व्हिडिओ शूट झालाच नाही, त्यामुळे तो त्यामुळे मी फक्त वहिनी बाकीच्यांचे व्हिडिओ, अ, घेत आहे.
यावेळेस ताई आली नव्हती, कारण ती सकाळीच दादाला राखी बांधून गेली होती आणि सोनू पियू पिलूला राखी बांधून गेले होते, कारण तिला सेवा होती. पण ती रात्री लेट येणार होती आम्हाला भेटण्यासाठी. त्यानंतर मस्त जेवण झाले आणि मस्त गप्पा रमल्या. सगळ्यांबरोबर मिळून मिळून मिसळून किती छान वाटतं. सगळे घरी आल्यावरती किती छान वाटतं. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट की मामा, ह्या वर्षी मामा पण आलेला होता गावावरून. तो खूप सुंदर वाटत होता घरामध्ये. सगळे हसत खेळत, मग गप्पा गोष्टी, सगळ्या जुन्या गोष्टी निघाल्या. खूप मस्त वाटत होतं. आणि त्यात माझ्या दोन बहिणी पण येणार होत्या, पण त्या नाही येऊ शकल्या. त्या दुसऱ्या दिवशी येणार होत्या. त्या आल्या असत्या तर अजूनच सगळे भेटले असते, खूप छान वाटलं असतं. असा होता सगळा दिवस. कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.